सध्या दोन खेळाडूंमध्ये एक सामना रंगलाय. मात्र हा सामना मैदानात न रंगता चक्क एका घरामध्ये रंगलाय. Boxer Saweety Boora हिनं तिचा नवरा कबड्डी चॅम्पियन आणि भारताचा कबड्डी संघाचा कर्णधार Deepak Hooda हा गे असल्याचा दावा केलाय. स्वीटी आणि दीपक यांचा पोलीस स्टेशनमधल्या मारामारीचा व्हिडिओ सध्या व्हायरल झालाय. त्यानंतर स्वीटीनं केलेल्या या दाव्यानंतर आता एकच खळबळ उडाली आहे.
Boxer Saweety Boora आणि कबड्डी टीमचा कॅप्टन Deepak Hooda यांच्या साखरपुड्याचा हा व्हिडिओ. दीपकशी लग्न होणार म्हणून स्वीटी इतकी आनंदात होती की तिचे आनंदाश्रू थांबत नव्हते.
और ये सब चीज़ें सब बातें पता मुझे चली कि पुलिस ने आमने सामने किया और बगैर मुझे बताए, और इसीलिए मैं ये वीडियो चाहती थी।
आता लग्नाच्या तीन वर्षानंतर स्वीटीला पुन्हा अश्रू अनावर झाले.
जो आज वीडियो सामने आया वो तोड़ मरोड़ कर सामने पेश किया जा रहा है।
मात्र हे अश्रू आहेत दुःखाचे आणि पश्चात्तापाचे. स्वीटीच्या रडण्याचं कारण आहे नवऱ्यानं केलेला छळ. स्वीटीचा नवरा आणि भारतीय कबड्डी टीमचा माजी कॅप्टन Deepak Hooda हा गे असल्याचा दावा स्वीटीनं केलाय. Saweety Boora आणि Deepak Hooda यांचं भांडण पोलीस स्टेशनपर्यंत पोहोचलं होतं. पोलीस स्टेशनमध्ये स्वीटी तिचा नवरा दीपकच्या अंगावर धावून गेली आणि त्यांच्यात पोलीस स्टेशनमध्येच भांडण झालं. या व्हिडिओची चर्चा असतानाच स्वीटीनं नवरा गे असल्याचा दावा केलाय. स्वीटीनं व्हिडिओ रेकॉर्ड करत नवऱ्यावर अनेक आरोप केले.
मैं आज मैं इतना गंदा नहीं बोलना चाहती थी। वो लड़कों में इंटरेस्टेड, मैंने उसके सारी वीडियोस वगैरह देखे। मेरे पाँव तले से जब मेरी शादी हुई, मेरे पाँव तले से जमीन निकल गई थी जब मैंने उसको लड़कों के साथ देखा। मेरा इतना और मेरे पास मैं कुछ भी चीज़ मैं सारी कोर्ट में प्रूव करूंगी। मैं नहीं चाहती थी कि मैं इतने गंदे में जाऊं, इतनी चीजें बोलूं, लेकिन वो इंसान बाज नहीं आ रहा है। जय माता।
स्वीटीनं हात जोडून घटस्फोटाची मागणीही केली.
वो सब देख रही है, यहाँ लोगों के सामने दिखावा कर सकते हैं, ऊपर वाले के सामने दिखावा नहीं कर सकते हैं। एक टाइम आएगा जब वो आदमी, वो इंसान अपने सारे कर्मों को फल भुगतेगा, और जो साथ दे रहे हैं उसका वो भी आज याद रखना कि सबको भुगतना पड़ता है। या मृत्यु लोक पर जो जन्म लेता है ना, उसमें स्वयं भगवान को भी अपने कर्मों को भुगतना पड़ा था। हम तो फिर भी इंसान है, तो हम नहीं बच सकते अपने कर्मों से। मेरे साथ आज हो रहा है, मेरे साथ जो गलत हुआ उसको तो मैं मैं निकल जाऊंगी उसमें से, जैसे भी निकलूं, लेकिन जो वो गलत कर रहे हैं ना, उनको उनकी चीजें भुगतनी पड़ेगी। यहीं पर इसी जन्म में उनके साथ सारी चीजें हो गई।
मैं नहीं कह रही किसी से करो, अपने कर्मों से डरो। मेरे को बस डाइवोर्स ही चाहिए था उससे, और उस इंसान ने मेरे साथ इतना किया, मेरे से बदला ले रहा है अपनी ईगो के लिए, ईगो के चलते कि मैं मेरे चंगुल से ये कैसे छूट सकती है, जिसको मैं हर रोज मारता पीटता था, वो लड़की आवाज उठा के डाइवोर्स कैसे ले सकती है। बस मेरी इतनी गलती है और वो, वो ये चीजें बर्दाश्त नहीं कर सकता।
sweety boora ही जागतिक स्तरावरची बॉक्सर आहे. महिला जागतिक बॉक्सिंग चॅम्पियनशिप दोन हजार तेवीस मध्ये तिनं सुवर्ण पदक जिंकलं होतं. तर दीपक हुड्डा हा भारतीय कबड्डी संघाचा माजी कॅप्टन आहे. sweety boora आणि दीपक हुड्डा यांचं तीन वर्षांपूर्वी लग्न झालं होतं. लग्नानंतर दीपकनं हुंड्याच्या मागणीवरून छळ केल्याचा स्वीटीचा आरोप आहे. स्वीटीच्या कुटुंबानं एक कोटींचा हुंडा दिल्याचा तिचा दावा आहे. तसंच दीपकनं शारीरिक अत्याचार केल्याचंही स्वीटीचं म्हणणं आहे. खरं तर हे नवरा बायकोचं भांडण आहे, पण ते सोशल मीडियाच्या माध्यमातून चव्हाट्यावर आणण्यात आलं. स्वीटीनं नवऱ्याविरोधात तक्रार केली असेल तर तथ्य तपासून पोलीस कारवाई करतीलच, पण असं अश्रू ढाळून मैदान सोडणं एका बॉक्सरला शोभतं का, याचा विचार स्वीटीनं नक्की करायला हवा. Bureau report, N D T V Marathi, Mumbai.